तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 26 जून 2025 वार गुरुवारचा संपूर्ण दिवसभराचा हवामान अंदाज अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की नाशिक, त्याचबरोबर जळगाव, धुळे या भागामध्ये आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर संपूर्ण कोकणपट्ट्यामध्ये म्हणजेच पालघर, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, त्याचबरोबर रायगड, त्याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जर पाहायचं झालं तर आपण रात्रीच्या सुमारास जर पाहिलं तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता की रात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला जास्त काही पावसाची शक्यता नाही. फक्त आपल्याला विदर्भामध्ये नागपूर, त्याचबरोबर अकोला, चंद्रपूर, त्याचबरोबर गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडलेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, हा पाऊस सर्वदूर नसणार आहे. जिल्ह्यामध्ये 1 ते 2 ठिकाणीच हा पाऊस पडेल, त्यामुळे हा पाऊस सर्वदूर नसणार आहे. पावसाच्या सरी आपल्याला यावेळेस पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर आपण पाहिलं तर मराठवाड्यामध्ये तुम्ही पाहू शकता की मराठवाड्यामध्ये आपल्याला जास्त पावसाची शक्यता नाही. फक्त छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि लातूरच्या काही भागामध्ये, परभणी, हिंगोलीच्या काही भागामध्ये हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. मोठा पाऊस कुठेही होणार नाही. तर मित्रांनो, हा होता दिनांक 26 जून गुरुवारचा संपूर्ण दिवसभराचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.